कोपऱ्यावरती.
बर.
हा, आणि ते जसे मुलं ओरडले ना तसं तो पळून गेला तिकडं.
मुलं काय करत होते तेव्हा बुवा?
हा, मुलं तिथं कोपऱ्यावर होती ना, जेवण वगैरे झालं तर आणि गेट पाशी येत होती, ते ते मुलांनी सगळ्यांनी बघितलं.
हा. बर, मग एवढं मग मुलं असतानाही बिबट्या आला का?
हो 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 तिकडं खाली कोपऱ्यावर ते दिसलं ना असं.
आता मला सांगा, बऱ्यापैकी लाईट आहे या ठिकाणी, बरोबर?
हो हो.
तरी पण बिबट्या येतोय.
हो, येतोय येतोय, बिबट्या येतोय, उजाडामध्ये येतोय.
किती पिल्ले आहे त्याच्यासोबत?
तीन पिल्ले आहेत.
ती किती वेळा दिसतात?
ते काय एक अं, पंधरा पाच दहा मिनिटं वगैरे इकडे तिकडे खेळतात वगैरे, असे फिरत राहतात.
दररोज दिसतात का हे पिल्ल?
नाही नाही, असे दोन तीन दिवसांनी असे वगैरे दिसतात ते.
मग वन खात्याला तुम्ही कळवलंय का नाही?
हो, पिंजरा लावलेले ना.
ते पिंजरा जात नाही.
हा, पिंजऱ्यात जात नाही.
मग आता पण पोरांना बाहेर जेवायला वगैरे काढायचं असेल संध्याकाळचं मग?
संध्याकाळचं जेवण वगैरे होते वेळेमध्येच.
आपण
माणसं असतात ना आमची मागं पुढं वगैरे साईडना अशी.
कितवी ते कितवी पर्यंत मुलं येत शिकाय?
अ, अ, पहिली ते बारावी पर्यंत आहे ना.
अरे मग त्या मुलांच्या ज- जीवाला पण धोका आहे ना. वन विभागाला कळवलं पण हे आत्ता आत्ता कळवलं का?
हो, कळवलेलं पत्र दिलेले त्याने तात्काळ. आता सरांना विचारायला लागेल परत.
त्यांना बोलवशाल का सरांना?
बोलू.
हा, मग आता हे मुलांच्या जीविताचा प्रश्न आहे ना.
हं.